प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 जूनच्या भागामध्ये आता ऑलरेडी सागरला सगळं माहिती आहे. हो, सावनी ब्लॅकमेल करते आणि आता कोमलने मिहिकाला ढकलल्याचा व्हिडिओ तिच्याकडे आहे, हे सत्य त्याला माहिती आहे. आणि त्यामुळे सागरला हे सत्य माहिती असल्यामुळे खरं तर नाटक सावनी करत नाहीये, नाटक सागर करतोय. नक्की सागर काय नाटक करतोय आणि त्यात सावनी कशी अडकले मुक्ताला सुद्धा माहीत नसताना सावनीला ट्रॅप करण्यामध्ये सागर कसा यशस्वी ठरलाय बघूया. इकडे आता मुक्ताला सागर म्हणत असतो, बोला तुम्ही मला इतकी आनंदाची बातमी दिलीत आणि त्यासाठी तुम्ही जे काही मागाल ना ते द्यायला तयार आहे. तसंही तुम्ही माझ्याकडे कधीच काही मागत नाही आणि आज तुम्ही जर का माझ्याकडे काही मागणार आहात तर मी जे काही असेल ते द्यायला तयार आहे, असं म्हणत आता इकडे तो मुक्ताला सांगायला लागतो, तुम्ही इतर बायकांसारखं नवऱ्याकडे कधीच काही डिमांड केलेली नाहीये की मला हे हवे ते हवे, प्रत्येक वेळेला माझी साथ दिलीत, पण आज जर का तुम्ही काही मागणार तर मी जे शक्य आहे त्यापेक्षा जास्त द्यायला तयार आहे, असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते मला डिवोर्स पाहिजे. आता मात्र इकडे सावनी खूपच खुश होते. चल मुक्ता, चांगला सिक्सर मारलास तू, सागरला इमोशनल वेळेला ट्रॅक करत तू आता बरोबर डिवोर्स मागितलास. सागर म्हणतो काय चाललंय हे सगळं, त्या दिवशी सुद्धा तुम्ही ही गोष्ट बोललात, मला वाटलं तुम्ही रागात आहात म्हणून ही गोष्ट बोलताय, पण आज तर सगळं नॉर्मल आहे आणि आनंदाच्या क्षणाला ते पण तुम्ही प्रेग्नेंट असताना तुम्ही माझ्याकडून डिवोर्स कसं काय मागू शकता. यावरती मुक्ता म्हणते तुम्ही मला प्रॉमिस केलेत, मला माहित नाहीये, तुम्ही डिवोर्स द्या, असं म्हणत मुक्ता आता डिवोर्सचे पेपर घेऊन येते आणि सागर म्हणतो तुमचा निर्णय फायनल आहे. यावरती मुक्ता सांगते हो माझा निर्णय फायनल आहे. सावनी लपून छपून हे सगळं ऐकत असते आणि सावनी या सगळ्यामध्ये खूपच खुश होते. इतक्या लवकर माझा डाव यशस्वी होईल असं मला वाटलं नव्हतं असं ती म्हणते. इकडे घरामध्ये तर आनंदाचं वातावरण आहे कारण मुक्ता प्रेग्नेंट आहे आणि त्यावेळेला इकडे आता इंद्रा सांगत असते, खरं सांगू का तर आई एकविरेने आपल्याला सगळ्यांना काय न्याय मिळवून दिलाय, म्हणजे बघितलंच घरामधलं वातावरण बिघडलं बिघडलं म्हणता म्हणता घरामधलं वातावरण अचानकपणे चांगलं झालं, आपलं घरामध्ये सगळे आता सुखसुविधा आणि सुख समृद्धी आली. बघ ना सागऱ्याचं बाळ येणार आहे. तोपर्यंत सागर येतो आणि लकी लकी एक काम कर, मी जे काही सांगतोय ते कर. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते काय झालंय, मुक्ता बरी आहे ना? त्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो कुणीही काही बोलू नका, मुक्ता मी जे मागितलंय ते मला तिला द्यायला पाहिजे. यावरती इंद्रा म्हणते काय मागितलंय, कसले डोहाळे लागलेत तिला? त्यावरती मग आता सागर लागतो तिला आता डोहाळे लागलेत, डिवोर्सचे. यावरती इंद्रा म्हणते, काय बोलतोयस तू, कसला डिवोर्स? आत्ता तर इतकं सगळं छान चालू आहे, मग डिवोर्स कसला? त्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, हो, तो सांगायला लागतो, हो, मुक्ताने त्या दिवशी सुद्धा आता विषय काढला होता की तिला डिवोर्स पाहिजे म्हणून, मग ती आत्ता सुद्धा तेच म्हणते आहे की मला डिवोर्स पाहिजे आणि त्यामुळे मग आता तिला डिवोर्स देणं माझं कर्तव्य आहे आणि ते मी देणार. यावरती इंद्रा म्हणते, सागऱ्या सागऱ्या तू नको असा विचार करूस, तू वेड्यासारखं का विचार करतोयस, तू का वेड्यासारखं या सगळ्यामध्ये आता इकडे हे द्यायला निघालेलं आहेस डिवोर्स. यावरती सागर म्हणतो, लकी तुला सांगितले तेवढं कर, तू त्या वकिलांना बोलव आणि ताबडतोब डिवोर्सचे पेपर बनवून घे. असं म्हटल्यावरती कोमलला माहिती असतं की हे सगळं सगळं सावनीचं कारस्थान आहे, सावनी हे सगळं कारस्थान करत आहे आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये आता ती मुद्दाम ब्लॅकमेल करते. पण आता तिला सांगायचं पण असतं हे सगळं कोमलला, पण कोमल काही सांगू शकत नसते. मग तोपर्यंत इकडे आता सागर डिवोर्सचे पेपर बनवून घेतो, त्याच्यावरती सह्या करतो. सावनी एका बारीक डोळ्यांनी पाहत असते, चला आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे. आणि त्यानंतर सागर म्हणतो, जा हे पेपर कोर्टामध्ये सबमिट करून ये आणि आता लवकरात लवकरची डेट माग. असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं की सागरने असा का निर्णय घेतलाय. सगळेजण सागरला समजवतायत, पण या वेळेला सागर कोणाचं काहीही ऐकायला तयार नाहीये, तो लकीला पाठवतो. आणि त्यानंतर इंद्रा म्हणते, अरे थांब ना, तिने डिवोर्स मागितलाय म्हणून लगेच द्यायची गरज नाहीये, मन बदलेल तिचं. यावरती सागर म्हणतो, यावेळेला मला आता कोणाचंही मन बदलण्याची वाट नाही पाहिजे. आणि तो मुक्ताकडे पाहतो आणि मुक्ताकडे पाहत आता तो म्हणतो, मला माहिती आहे मुक्ता की तुम्ही माझ्याशिवाय राहूच शकत नाही आहात, हे सगळं का करताय हे मला माहिती आहे. मग मुक्ता रूममध्ये येते, ती रडत असते, सागर हे सगळं पाहतो आणि त्यानंतर सागर आतमध्ये येतो. रडणारी मुक्ता पाहिल्यावरती सागर तिच्या मागे येऊन उभा राहतो. तो पाहतो सावनी तर कुठे नाहीये ना, मग तो दार बंद करून घेतो. त्यानंतर मुक्ता आपले डोळे पुसते आणि पुन्हा एकदा ती चेहऱ्यावरती कडक भाव आणण्याचा प्रयत्न करते. त्यावरती सागर तिला म्हणतो, आता चेहऱ्यावरती हा भाव आणायची काही गरज नाहीये, कारण इकडे सावनी नाहीये. आता मुक्ता चपापते. मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, सावनी नाही म्हणजे? त्यावरती सागर म्हणतो, तुम्ही कितीही ऍक्टिंग केली तरी मला कळलंय की हे तुमच्याकडून सावनी करून घेतेय ना. मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कसं काय हे समजलं? यावरती मग फ्लॅशबॅकमध्ये जात सागर सांगायला लागतो, तुम्हाला माहिती आहे त्या दिवशी तुम्ही काहीतरी नशेमध्ये होतात आणि त्यानंतर मी तुम्हाला इकडे बेडरूममध्ये घेऊन आलो आणि त्याच वेळेला तुम्ही मला सगळं सांगितलं. आणि मग त्यावेळेला मुक्ताने सांगितलेलं असतं की ही सावनी मला ब्लॅकमेल करते, घरच्यांशी वाईट वागायला लावते आहे, कारण मिहिकाला कोमलच्या हातून धक्का लागला आणि त्यामुळे मिहिकाला धक्का लागल्यामुळे मिहिका खाली पडली आणि हा व्हिडिओ सावनीकडे आहे, ती मला ब्लॅकमेल करते आहे. आणि हे सगळं सगळं आता तुम्हीच मला सांगितलं होतं, सगळं झोपेमध्ये तुम्ही मला सांगितलं आणि त्यानंतर मला हे सगळं माहिती होतं मुक्ता, आणि म्हणून म्हणून आज मी डिवोर्स पेपरवरती सावनीच्या समोर साईन केलेले आहेत. आता मात्र मुक्ता रडायला लागते. आत्तापर्यंत उसनं अवसान जे धरून ठेवलेलं असतं ते गळून पडतं आणि सागरच्या मिठीमध्ये मुक्ता मोकळी होते आणि ढसाढसा रडायला लागते. सागर म्हणतो काळजी करू नका, आता तुम्हाला एकटीला हे सहन करायला लागणार नाहीये. तुम्हाला वाटलंच कसं की मी तुम्हाला या अशा सिच्युएशनमध्ये इकडून पाठवून म्हणजे इकडून आता जाऊ देईन किंवा या सिच्युएशनमध्ये मी तुम्हाला एकटीला सोडेन असं तुम्हाला वाटलंच कसं, असं म्हणत त्याने आता या सगळ्यामध्ये इकडे सांगितलेलं असतं. मग आता इकडे मुक्ता म्हणते पण मग करायचं काय, तिने जर का कोमलचा व्हिडिओ व्हायरल केला तर? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे मुक्ता की आपण एक युक्ती करूया. त्यावरती काय युक्ती करायची असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सागर आणि मुक्ता यांची युक्ती ठरते आणि खूप मोठा आता एकदम धमाका होणार असतो. बरं, हे सगळं होत असताना इकडे तोपर्यंत आता सागर येतो आणि सागर सांगतो लकी काय झालं डिवोर्स पेपरचं? लकी सांगतो 3 दिवस लागतील, कारण 3 दिवस कोर्ट बंद आहे. कोर्ट 3 दिवस बंद असल्यामुळे आता इकडे 3 दिवसानंतर कोर्टाची हिअरिंग होईल. सागर म्हणतो ऐकलं, 3 दिवसानंतर कोर्टाची हिअरिंग होणार आहे आणि या सगळ्यामध्ये 3 दिवसामध्ये जर का 3 दिवसात तुम्ही इकडे थांबा आणि त्यानंतर मग आता तुम्ही निघून जा, पुढली हिअरिंग झाली की तुम्ही इथून निघून जा असं म्हटल्यावर ती सावनी मुद्दाम तिकडून जाण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावेळेला माझा तोल गेला आणि सागरच्या अंगावरती पडते. सॉरी हा सागर, मला इथे काय होतं दिसलं नाही आणि त्यामुळे माझा तोल गेला असं म्हणत ते रूममध्ये जाते. सावनीचं ही सगळी नाटकं सागर आणि मुक्ताला माहिती असतात. या सावनीला धडा शिकवायला पुढचा आता प्लॅनिंग रेडी असतं. तोपर्यंत मग आता इकडे मुक्ता म्हणते ठीक आहे, मी 3 दिवस या घरात राहायला तयार आहे, पण त्यानंतर मला कुणीही इमोशनली ब्लॅकमेल करायचं नाही की तू इथे थांब म्हणून, असं म्हणत मुक्ताने आता इकडे सगळ्यांना समजवलेलं असतं. त्यानंतर मुक्ता आता रूममध्ये येते आणि सावनी म्हणते तुझी नाटकं बस कर हा, मला तुझी सगळी नाटकं समजतायत. त्यावरती मुक्ता म्हणते नाटकं माझी काय नाटकं सावनी, तू जे म्हणतेस तेच मी करते. आता कोर्टाने 3 दिवसाचा दिलाय अवधी, त्याला मी काहीच करू शकत नाहीये. त्यावरती मग आता सावनी म्हणते हे बघ, कोर्टाने जरी 3 दिवसाचा अवधी केला असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू आत्ताच्या आत्ता बाहेर जा.
असं म्हटल्यावर ती ती मुक्ताला ताबडतोब बाहेर जायला सांगते आणि त्यानंतर ती मुक्ताला सांगते, तू प्रेग्नंट असल्यापासून तुझी नाटकं जरा जास्तच वाढलेली आहेत, त्यामुळे 3 दिवस इकडे थांबायची काहीच गरज नाहीये. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे मुक्ताला चक्कर येते आणि मुक्ता आता सांगते, मिहिका मिहिका दिसली मला, मिहिका दिसली. असं म्हटल्यावर ती मग मात्र सावनी म्हणते, काय मिहिका कशी काय तुला दिसली? यावरती ती सांगते, हो मला मिहिका दिसली आणि ती मला न बोलत होती. त्यावरती मग आता लगेचच सावनी म्हणते, तुला मिहिका कशी दिसली? मी तर मिहिकाला आणि मारलं हा शब्द ती तोंडातल्या तोंडात गिळतेच आणि आता मुक्ताला तिच्याकडून सत्य वदवून घ्यायचं असतं. त्यानंतर मग आता मुक्ता, सागर आणि आता कोमल हे तिघजण एकत्र येतात आणि तिघजण एकत्र येऊन बरोबर तिला अडकवण्याचा हा जो काही प्लॅन करतात त्या प्लॅनमध्ये पूर्णपणे आता सावनी अडकणार असते. योग्य पद्धतीने आता इकडे तिला अडकवण्यासाठी तिघांनी रचलेल्या ट्रॅपमध्ये सावनी कशी अडकणार, स्वतःच्या तोंडून स्वतःचा गुन्हा कसा कबूल करून बसणार हे मात्र आता येणाऱ्या भागातच कळणार आहे.